बरखाचं कलेवर तसंच तालुक्याला नेलं. एव्हाना सोबत असणाऱ्यांना बरखाच्या तुटक तुटक बोलण्यावरून फणसेनच हे काम केलंय निदान इतकं तरी कळलं होतं. पुढे पोलिसांचा ताफाच वाडीत आठ दिवस होता. बरकाची विल्हेवाट लागत नाही तोच तिसऱ्या दिवशी विहिरीत फणसे आढळला व गणाची मिसिंग केस नोंदवली गेली. ते वर्ष वाडीला खूपच त्रास झाला. एवढं सांगून पाटलानं जोराचा सुस्कारा सोडला. शिवदे गुरुजी सुन्न झाले. साऱ्या भावना गोठून गेल्यात. साऱ्या भावना एकवटून त्यांनी पाटलांसमोर प्रश्न उपस्थित केला. मी बरखाचं काय वाकडं केलंय की तिने मलाच गाठावं आणि पुढल्या दिवटी अमावस्येची धमकी द्यावी? मास्तर, बरखा केल्यापासनं ही तिसरी दिवटी अमावस्या येते. प्रत्येक अमावस्येला शाळा, दवाखाना व जवळचा चौक या परिघात जो कोण येईल त्याला ती आपल्या अस्तित्वाची जाणीव करून देते. मात्र दिवटी अमावस्येला तर. शिवदे गुरुजींना आवंढा गिळला व बाजटवर होतं तितकं गारठलेलं आपलं अंग आकसून घेतलं. पाटलानं पहिल्या वर्षीच्या दिवटी अमावस्येपासून सुरुवात केली. हनुमा पवार सोलापूरचा तर सदा शिंदे कोल्हापूरचा. नुकतंच मिसरूड फुटलेली पोरं. एकाच दिवशी आमच्या तालुक्याच्या आगारात चालक आणि वाहक म्हणून रुजू झाले होते. बऱ्याचदा सोबतच ड्युटी करायचे आणि सहसा लांब पल्ल्याच्या ठिकाणीच. अमावस्येला रात्रीची मुक्कामाची अरणेवाडीची ड्युटी पहिल्यांदाच मिळाली त्यांना. सातला गाडी तालुक्यावरून निघतानाच हनुमा पवारानं जो कोणी आरणेवाडीचा असेल त्याने केबिनमध्ये रस्ता दाखवण्याकरता बसा असा पुकारा केला. वाडीतला एक जण केबिनमध्ये बसून रस्ता दाखवू लागला. गाडी पावसामुळं व नवीन ड्रायव्हर असल्यानं नेहमीपेक्षा अर्धा तास उशिरानं म्हणजे साडेनऊला शाळा व दवाखान्याच्या चौकाजवळ थांबली. डोंगरदरीतला धुवाधार पाऊस, सर्द हवा आणि बराच प्रवास यानं हनुमा पवार थकल्यानं जोराचा आळस देत खाली उतरला. दिवटी अमावस्येचा गावात सगळीकडे अंधार पसरला होता. वाडीत सालाबादप्रमाणे भंडारा असल्याने सारी वाडी मवाची मारून मटणाच्या रस्त्यावर ताव देऊन पावसामुळे झोपण्याच्या तयारीला लागली होती. महादूनं आमच्याकडचा मटणाचा डब्बा नेहमीप्रमाणे मुक्कामाच्या गाडीवर येणाऱ्या कंडक्टर ड्रायव्हरकरता आधीच नेला होता.
गाडी येताच तो खाली बादली, मग्गा, वाकडी, मटणाचा डब्बा घेऊन केव्हा निसटतो हीच वाट पाहत होता. गाडीत कोणी प्रवासी वा कोणाचं सामान राहिलं नाही ना याची सदा शिंदेनं खात्री करून मागचा दरवाजा लावून तोही उतरला. मटणाच्या वासानं दोघांच्याही पोटात कालवा कालव झाली. पण हनुमाला त्या वासानं दुसरीच तीव्र जाणीव झाली. त्यानं सदाला थोडं थोडं औषध घेऊ मग जेवण करू असं सुचवलं. अरे वाडी नवीन, कुठं मिळेल माहीत नाही, गपगुमान जेवण उरकावं आणि झोपावं. पहाटे सहाचा टाइम आहे गाडी सुटण्याचा. तरीही हनुमानं आग्रहच केला. मग सदाचाही नाईलाज झाला, कारण आतून त्यालाही घ्यायची ओढ वाटतच होती. मग दोघांनी महादूला जवळ बोलावलं. गड्या, कुठं मिळेल सांग की, पाहिजे तर तू पण घे आमच्यासोबत. हे अमिष पाहून तिथून लवकर निसटू पाहणारा हनुमा तिथेच थांबला आणि त्यानं याची सोय त्या दोघांना करून दिली आणि डबा आणि सामान ठेवून ते वाडीच्या खालच्या अंगाला नदीकाठी असलेल्या लीला कलालच्या भट्टीवर गेले. तिघांनी मावाचं पीठ तर फुल रिचवलं. महादू लगेच निसटला. पण हनुमा आणि सदा यांना बऱ्याच दिवसांनी मवाची प्यायला मिळाल्यानं ते तिथंच पीत बसले. रात्री पावणे बाराच्या आसपास ते गाडीजवळ आले. जेवणाचा डब्बा, बादली, मग्गा घेऊन शाळेच्या हापशाजवळ आले. हनुमा हापसा हापसत होता व सदा हातपाय धुत होता. तितक्यात हनुमाचं लक्ष समोर दवाखान्याकडे गेलं. त्याचं हपसणं बंद झालं व एकसारखा समोर तो पाहू लागला. सदा ही पाणी पडणं अचानक बंद झाल्यानं काय झालं म्हणून मागे वळून पाहू लागला. सर्व दूर अंधार पसरला होता. मात्र दवाखान्याच्या ओट्यावर बाई आणि तिच्याभोवती उजेडाची प्रभा चमकत होती. दुरूनही तिच्या चेहऱ्यावरची लालिमा खिळवून ठेवत होती. तिने डोक्यावरच्या ढळणाऱ्या पदरानं आपला चेहरा पुसला आणि कमरेवर एक हात ठेवत दुसऱ्या हातातील पदरानं वारा घालू लागली. हनुमा कामातून गेल्यासारखा एकसारखा तिच्याकडे पाहत होता. सदा कधी हनुमाकडं तर कधी तिच्याकडे पाहत होता. तेवढ्यात त्यांच्या कानावर आवाज आला, अहो पाहुणं, एवढ्या वक्ताला जेवायला मोकळ्या जागेत काय बसता, या ना इकडे ओट्यावर. लगेच हनुमानं आलो आलो म्हणून रुकार दिला. पण सदा मात्र गाडीतच जेवू असा हट्ट धरू लागला. अरे बिचाऱ्या, एवढ्या रात्रीला ती बोलवते, तू जरा येडाबेडा आहेस का, चल गपचूप, असं म्हणत त्यानं डबा उचलला. हे पाहून बाईच्या चेहऱ्यावर खट्याळ विजयी छद्मी हास्याचं चांदणं फुललं.
आणि त्यात हनुमाची मवाची नशा उतरून दुसरीच नशा चढू लागली. दोघंजण ओट्यावर जेवण करू लागले आणि ती बाई त्यांच्याकडे कधी हसून तर कधी नाजूकपणे लाजून पाहू लागली. हनुमा मटण यंत्रवत खात होता, पण बाईच्या नक्षिकांत मोहरलेल्या सौंदर्यात पुरता झपाटून गेला होता. बाई, आपण कोण? मध्येच हनुमा विचारता झाला. मी नर्स आहे. आजच आम्ही सामान पॅक केलंय. आमचं गणा राऊत गाडी आणायला गेल्यात. मुंबईला जातोय आम्ही. होय का? लई बेस. असं म्हणत असं म्हणत हनुमाने जेवणावर ताव मारला. तितक्यात बाई म्हणाली, बरं मी काय म्हणतेय पाहुणं, तुमच्याच गाडीवरनं न्या की आमचं सामान तालुक्यापर्यंत, तिथनं जाऊ आम्ही मुंबईला. हो म्हणाल तर गणा राऊतानं आणलेली गाडी रद्द करू आम्ही. हनुमाला तर आनंदाच्या उकळ्या फुटू लागल्या. त्यानं लगेच सामान नेण्याची हमी भरली. दोघांनी जेवण आटोपतं घेतलं. सदानं सहज सामान किती आणि काय आहे हे जाणण्याकरता दवाखान्यात डोकावून पाहिलं तर मध्ये त्याला काहीच सामान दिसेना. सर्वत्र धूळ दिसत होती. जणू की बऱ्याच महिन्यात कुणी स्वच्छता केली नव्हती. सदा चक्रावला. शंकेची पाल त्याच्या मनात चुकचुकली. सदानं हळूच हनुमाला खून करून गाडीवर चलण्यास सुचवलं, पण व्यर्थच. हनुमा पूर्ण भुईसपाट झाला होता. सदानं डबा आणि बादली घेऊन लवकर ये असं सांगून गाडीकडे धाव घेतली. हनुमानं तू चल, मी आलोच, नर्सबाईचं सामान किती आहे बघून असं सांगून त्याला चालतं केलं. बाईनं हनुमाचं सावज पुरतं हातात आलंय हे जाणून हळूच त्याला गोंजारत म्हणाली, हे आमचं गणा राऊत अजून आलं नाहीत, केव्हाच गाडी आणायला गेल्यात. तुम्ही सामान नेणार, मग गाडी करून काय कामाची? त्यांना गाठून गाडी रद्द करावी लागेल. चला ना सोबत पाहुणं त्यांना शोधायला. हनुमाला वाटलं पाखरू जाळ्यात आलंय. वय वय चला की शोधून आणू. बाई पुढं आणि हनुमा मागं. सदा गाडीत गेला. प्रवासात फुल्ल गर्दी असल्यानं तिकिटाच्या पैशांचा हिशोब तसाच होता, तो त्यानं केला. सीट भरली आणि जुळवाजुळव करून पत्र्याच्या पेटीत पैसे ठेवले आणि झोपायची तयारी करू लागला. तितक्यात नर्स हनम्याला घेऊन बाहेर जाताना सदानं पाहिलं. त्यानं हनुमाला आरोळ्या दिल्या, ऐक अरे ऐक, मागं फिर. पण काही उपयोग झाला नाही. बाईनं हनम्याला वाडीच्या बाहेरून नदी काठाकाठानं डोंगराकडे नेलं. हनुमा पायाला भिंगरी लागल्यागत सारखा पळत होता. आता हाताला लागली की झालंच काम असं वाटून रात्रीच्या तीन वाजेपर्यंत तो धावतच होता. वरून पाऊस सारखा कोसळत होता. रातकिड्यांचं किरकिरणं, भसाड्या पिपाणीगत बेडकांचं डरावणं चालूच होतं. पण हनम्याला फक्त बाई दिसत होती. तितक्यात बरखानं थांबून त्याला विचारलं, पाहुणं आता नाही होत पळणं, गर्दी हाय, मला घशाला कोरड पडलीय, मला पाणी पाजा. आमचं गणा राऊतही दिसत नाहीत.
असं म्हणून हनम्याजवळ आली. तसं हनम्यानं बाईला गच्च आवळण्याचा प्रयत्न केला. तोच बरखाच्या डोळ्यात लाल रुधिर गोळा होऊ लागलं. तिनं मुठी आवळल्या आणि बोलू लागली, गना, ए गना, चल ना रे, किती वाट पाहू रे. हे ऐकून हनुमा शुद्धीत आला. हे काहीतरी विपरीत आहे हे हनुमानं ओळखलं. इकडे सदा जेवण करून गाडीत आला. नशा अंगात असल्यानं हनुम्या नर्ससोबत गायब आहे हेही तो विसरला आणि घोरू लागला. अडीच तीनच्या सुमारास त्याच्या उशीखालच्या पेटीच्या आवाजाने त्याला जाग आली. पाहतो तर काय, दरवाजा त्यानं लावला तसाच बंद होता. परंतु मागच्या आपत्कालीन दरवाजातून कोणीतरी हात घालून पेटी ताणतंय असं त्याला वाटलं. तो तसाच उठून बाहेर निघणाऱ्या पेटीमागे धावू लागला. आपत्कालीन दरवाजातून बाहेर येताच कोणीतरी लंगडा मरतुकडा माणूस आपली तिकिटाच्या पैशांची पेटी घेऊन पळतोय असं त्याला दिसलं. सदाला सरकारी पैसा असल्यानं भीती वाटत होती. त्याला घामच फुटला. तो जीवाच्या आकंतानं मागोमाग पाठलाग करू लागला. पेटी पळवणाराही घाबरलेला होता. पण बराच उशीर पाठलाग करूनही तो लंगडा त्याला सापडेना. तो आता एका पाण्यानं तुडुंब भरलेल्या विहिरीजवळ आला. सदा रागाने बोलू लागला, बऱ्या बोलानं पैसे परत कर, सरकारी पैसा आहे तो, नाहीतर अशी धमकी घालू लागला. पण धमकीच्या लंगड्या माणसावर काहीच फरक पडला नाही. उलट तो तुच्छपणे हसू लागला. सदाच्या अंगाचा तिळपापड झाला. विहिरीच्या एका बाजूला लंगडा पेटी धरून उभा होता, तर दुसऱ्या बाजूला सदा होता. लंगडा विहिरीभोवती गोल फिरू लागला, तसा सदाही त्याच्या मागे लागला. लगेच वरून लंगड्यानं म्हणजेच फणसे डॉक्टरानं उडी घेतली आणि सदाला पार खोल खोल घेऊन गेला. हनुमा प्राणांतिक झटका देत बाईच्या मिठीतून निसटला. कितीतरी वेळ तो पळतच होता, जिकडे वाट दिसत होती तिकडे. तरीही त्याला जाणवलं की ती बाई एकदम हळू चालत येते, पण तिचे हात आपली मान पकडतील इतके लांबच आहेत. त्याच हाताने तिने आपली मानगुट पकडली आणि आपल्याला रानातून पळवत पळवत चौकातल्या गाडीजवळ आणलंय. गाडीचा दरवाजा बंद. त्याही स्थितीत हनमे आपत्कालीन दरवाजातून वर चढण्याचा केविलवाणा प्रयत्न करू लागला. एका हाताने दरवाजा धरून डोकं आत नेलं, तितक्यात तोच हात पुन्हा अचानक थांबला आणि वरून दरवाजाचा दाब हनम्याच्या मानेवर बसला. मेल्यांनो, पहाट फुटली रे, आता तरी कळसा भरून पाणी पाजा, असं म्हणत बरखा दूर जाऊ लागली. पण आता हनम्याला तर पाण्याचीही गरज नव्हती आणि सदा तर फणसेसोबत पाण्यातच श्वासाकरिता झिम्मा खेळत होता. सकाळी आरणेवाडीतील लोक तालुक्याला जाण्याकरता चौकात गाडीजवळ येऊ लागले आणि हनुमाला पाहताच साऱ्या वाडीत बोभाटा झाला. पाटलांनी लगेच वरती खबर दिली. तसा पुन्हा पोलिसांचा ताफा वाडीत दाखल झाला. ड्रायव्हर हनुमाचं कलेवर तर जाग्यावर आहे, पण कंडक्टर कुठं आहे? तर्कवितर्क लढवले जाऊ लागले. दारूच्या नशेत वादावाद झाली असावी आणि सदा फरार झाला असावा. पोलीस चोरी आणि सदा या दोन्ही अँगलने तपास करू लागले, पण दोन दिवस सुराग लागलाच नाही. तिसऱ्या दिवशी सदा विहिरीवर तरंगू लागताच पोलीसही चक्रावले. पट्टीचे पोहणारे विहिरीत उतरले आणि त्यांना पेटी दिसून आली. त्यामुळे चोरीची शक्यताही मावळली. पोलिसांना भलेही समजलं नसेल, पण वाडीला जे समजायचं ते समजलं होतं. त्या दिवसापासून अरणेवाडीची मुक्कामाची गाडी अरणेवाडीला न थांबता पुढच्या वाडीला थांबू लागली. शिवदे गुरुजी थिजल्यागत गलितगात्र झाले होते. तितक्यात घरातून महादून जेवणाची ताटं झाल्याचा निरोप दिला. पाटील सुस्कारा टाकत बोलले, गुरुजी, कोण बरोबर कोण चूक हे नियतीलाच माहीत, पण परिणाम मात्र वाडीबरोबर सगळ्यांनाच भोगावे लागत आहेत. चला जेवण करू. जेवता जेवता पाटलानं दुसऱ्या दिवटी अमावास्येचा प्रसंग सांगितला. उत्तर भारतातून वाडीत रामलीला करण्याकरता काही कलाकार आले आणि मुक्कामाचा तंबू वाडी नाही सांगत असतानाही शाळेजवळच्या चौकातच टाकला. आधीचे आठ दिवस भरगच्च गर्दी झाली, पण दीप अमावस्येला पूर्ण तंबू खाली. त्या दिवशी शो झालाच नाही. पण त्यात नायकाचं काम करणारा व अतिशय सुंदर ढोलकी वाजवणाऱ्या तरुण मुलाचा जीवनाचा शो बरखानं बंद केला. साऱ्या रानात त्या दिवशी पहाट होईपर्यंत ढोलकीचे रमणीय सूर ऐकू येत होते, पण वाडीतलं कुणीच उठलं नाही. ढोलकीवाला मात्र कायमचा उठला, पण ते परप्रांतीय गरीब कलाकार गपगुमान निघून गेले. लोक सांगतात की मागच्या अमावस्येपासून प्रत्येक अमावस्येला खालदरीच्या रानात ढोलकीचे सूर रात्रीला ऐकू येतात. जेवण झालं तसं शिवदे गुरुजीला बरखा प्रकरण स्पष्ट झालं आणि आता महिन्यानंतर येणाऱ्या देवटी अमावस्येला आपणच बरखाचा मानाचा बोकड होऊ हेही दिसू लागलं व त्यांची सारी काया थरथरू लागली. पाटलांनी धीर देत सांगितले, गुरुजी, तुम्ही एकच काम करा, एकतर रात्रीचा शाळेतला मुक्काम हलवा किंवा अवसेला तरी मुक्काम गावात करा. बाकी इतर वेळेस तुम्हास व वाडीस कसलीच भीती नाही. हेही तितकंच खरं आहे. तुर्तास संकट नाही हा विचार करून शिवदे गुरुजी जेवणानंतर शाळेत आले. त्यांनी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यास शाळेत अजून एक शिक्षक मिळावा असं विनंतीपर पत्र लिहून पोस्ट केलं, जेणेकरून सोबत तरी होईल. तसं कालचक्रही झपाट्यानं पुढं सरकलं.
आषाढ पाच सहा दिवस बाकी राहिला. तसे एके दिवशी तालुका अधिकारी आणि तालुका मास्तर जीप गाडीनं आरणेवाडीच्या शाळेत आले. पावसाळ्यात शाळेवर आहार पुरेल की नाही की अजून गरज आहे ही शिवदे गुरुजींकडे चौकशी करून पुढच्या वाडीला जायला निघाले. जाता जाता गुरुजींना तालुका मास्तर म्हणाले, तुमच्या मागणीनुसार तुमच्या मदतीला प्रशासनानं आणखी एक शिक्षिका दिली आहे बरं का, निलेशा महाजन असं नाव आहे त्यांचं. कालच त्या तालुक्याला हजर झाल्यात, विदर्भातल्या आहेत. काल शाळेवरच येणार होत्या हजर व्हायला, पण साहेबांनीच पावसाळा असल्यानं सर्व सामान आणण्याकरता पाच सहा दिवस सवलत दिली आहे. त्यावर शिवदे गुरुजींना मनातल्या मनात हायसं वाटलं. पुढच्या वाडीला जाण्यासाठी गेटजवळ उभ्या असलेल्या गाडीत बसताना तालुका मास्तरांनी शिवदे गुरुजींना सांगितलं, गुरुजी, येत्या तीन तारखेला त्या मॅडम रेल्वेने येणार आहेत, नवख्या आहेत, हा भाग त्यांनी पाहिला नाही, तर तुम्ही त्यांना स्टेशनवर घ्यायला तेवढं जा, कारण मी त्यांना तसं सांगितलंय आणि त्यांनी तुम्हाला पाहिलं नाही, तुम्हीही त्यांना पाहिलं नाही, म्हणून ओळखीकरता माझ्या सहीचं चिटकोरं त्यांच्याकडे व त्यांच्या सहीचं चिटकोरं घेतलंय, हे तुमच्याकडे ठेवा, हे एकमेकांना दाखवा म्हणजे ओळख पटेल. बरं, तीन तारखेला कोणत्या गाडीने येणार आहेत असं शिवदे गुरुजींनी विचारलं. पण त्याचवेळी गाडीत बसलेल्या साहेबांनी डायरी पाहत तालुका मास्तरला पुढच्या आठ व बारा तारखेला याच भागात पुन्हा व्हिजिटला यायचंय आणि तुम्हाला एक दिवस सोबत यावं लागेल, आठला की बाराला येणार हा प्रश्न विचारला. तालुका मास्तरांनी शिवदे गुरुजीला आठची गाडी आणि साहेबाला बारा तारीख सांगितली. याच ठिकाणी शिवदेचा घोळ झाला आणि त्यांनी रात्री बाराच्या गाडीवर मॅडम येणार हे समजून घेतलं. परंतु निलेशा मॅडम तीन तारखेला रात्री आठच्या गाडीने येणार होत्या. मास्तरनं मॅडमच्या सहीचं चिटकोरं खिशात ठेवलं. तितक्यात गेटजवळ अचानक जोराची वावटळ उठली. गोल गोल फिरत गुरुजीलाही फिरवू लागली. गुरुजीच्या खिशातलं चिटकोरं उडालं. पावसाळ्यात अशी अचानक वावटळ, जोराचा वारा ठीक, पण वावटळीनं गुरुजींच्या काळजात धस्स झालं. ती वावटळ झाडांना आपल्या कण्ह्यात घेत उंच उंच जात रेल्वे स्टेशनकडे झेपावू लागली. गाडी गेली तशी शिवदे गुरुजी वर्गात आले आणि कॅलेंडर काढून तीन तारीख स्मरणात राहावी म्हणून त्यावर नोंद करू लागले. तोच तीन तारखेच्या चौकटीत लाल अक्षरात दीप अमावस्या हे नाव पाहिलं आणि त्यांना पुन्हा झटका बसला. तसं त्यांनी दीप अमावस्येला घरी जायचा बेत केला होता, पण आता तोही रद्द करत त्यांनी अमावस्येलाच तीन तारीख आहे म्हणजे आपण निलेशा मास्तरीनबाईंना घेण्याकरता रेल्वे स्टेशनवर राहू असं ठरवलं. पण नियती वेगळंच चक्र फिरवत होती, जे पाटील आणि मास्तर यांना माहीतच नव्हतं. आज तारीख तीन, दीप अमावस्येचा दिवस. सालाबादप्रमाणे आज वाडीत भंडारा होता आणि पाऊसही होता. त्यात भर म्हणजे काही वंगाळ घडणार ही अनामिक भीती सगळ्यांच्या मनात होती.
आठ वाजता वाडीतून न निघालेली एक बैलगाडी रेल्वे स्टेशनमध्ये उभी होती आणि तिच्यातून सखा उतरून निलेशा महाजनबाईची वाट पाहत उभा होता. गाडी येताच स्टेशनमध्ये मोजून आठ ते दहा लोक उतरले. पळत पळत आपले सामान सांभाळत पावसापासून आपला बचाव करत फलाटावरनं स्टेशनच्या शेडमध्ये आले. त्यात तीन चार बाया होत्या आणि विशीतली एक बाई लिंबू कलरची साडी नेसून आपलं बराच सामान सांभाळत चिंताग्रस्त चेहऱ्यात दिसत होती. तसा सखा तिच्याजवळ सरकू लागला. तसं ती बाईही पुढे सरकली आणि थबकली. तोच सखानं विचारलं, आपण महाजन बाई का? होय, आपण, असा प्रतिसवाल बाईंनी केला. मी माना राऊतांचा ड्रायव्हर सखा. मला शिवदे गुरुजींनी पाठवलंय. गुरुजी गावाला गेलेत, असं म्हणत खिशातलं सहीचं चिटकोरं दाखवलं. बाईनं आपली स्टेशनवरच्या पिवळ्या प्रकाशात आपली सही पाहिली आणि तिनंही तालुका मास्तरनं सही करून दिलेला कागद पुढे केला. पण सखानं तो न घेताच बाईकडून सामान घेत बैलगाडीकडे चालू लागला. स्टेशनवरच्या दिव्याच्या पिवळ्या प्रकाशात बाईनं सखाला पाहिलं आणि ती अचंबित झाली. शिवदे गुरुजी येणार असं आपल्याला तालुका मास्तरनं सांगितलं होतं, पण त्या जागेवर आलेला हा माणूस ड्रायव्हर म्हणून सांगतोय. पण कोणी उद्योगपती असावा असंच वाटतंय ह्याला बघून. याला कोण ड्रायव्हर म्हणेल? सखा मात्र बाईकडे न पाहता बैलगाडीपर्यंत पोहोचला. नदीला पूर आलाय, त्यामुळं बोगद्यातून जाता येणार नाही आणि फाटकही बंद असेल, म्हणून लांबच्या रस्त्याने फिरून जावं लागेल असं सखानं बाईंना सांगितलं. तिला एकट्या माणसासोबत जाण्याची भीती वाटत होती, पण दुसरा पर्यायही नव्हता. गाडी रस्त्याला लागली. दूर कुठून तरी कुत्र्याच्या भुंकण्याचा बेसूर आवाज येत होता. तशी विशीतली महाजनबाई सखाकडे सरकू लागली. सखा मात्र पुढे सरकत, बाई घाबरायचं नाही, बरोबर वाडीत नेतो तुम्हाला, असा धीर देऊ लागला. आता स्टेशनचे दिवेही दिसेनासे झाले. बाई, वाडीत लईच हाल चालू आहेत. तीन वर्षापासून शाळा बी तशीच. सुलेखा गेली तसं वाडीला चक्रव्यूहात अडकवून गेली. कसं हो? बाईनं सहजच विचारलं. तसं तो सांगू लागला, आता तुम्ही आज पहिल्यांदाच वाडीला येत आहात. सुरुवातीलाच घाबरवण्याचा माझा मुळीच हेतू नाही, पण जागरूक करणंही तेवढंच आवश्यक आहे. सखाची गाडी धावतच होती. तो पुढे सांगू लागला, बाई अवसेला शाळेत थांबू नका, लय मोठं कांड झालंय आमच्या गावाच्या शाळेत. आणि त्यानं बरखाचं सारं प्रकरण उलगडून सांगितलं. यात आमच्या माना राऊत मालकाचं मोठं पोरगं गणा राऊतही जीवास मुकलं. हे सांगत असताना अंधार असूनही सखाच्या कडा वाहतायत असं बाईला जाणवू लागलं. मी त्यांच्याच गाडीचा ड्रायव्हर राहायचो. त्या दिवशीही मी जाणार होतो.
पण दुश्मनांनी डाव साधला. लंगड्या डॉक्टरनं बाहेरून मारेकरी मागवून अंधारात दबा धरला आणि गणाला संपवलं. गणा आणि बरखा आज तीनच्या रेल्वेनं मुंबईला जाणार होते. त्यांनी बरखासाठी सगळे दागिने आणले होते आणि ती पिशवी कमरेला खोचली होती. अंधारात शाळेच्या गेटजवळ येताच कोणीतरी तोंडाजवळ रुमाल दाबून बाकी जणांनी गणाला गच्च धरलं. अंधारात कोणीच ओळखू आलं नाही, पण कोणीतरी एक लंगडा आहे हे गणानं तात्काळ ओळखलं. तो जोराने सुटण्याचा प्रयत्न करू लागला आणि एक जोराची लाथ फणसेला घातली. झटापटीत आपल्याला गुंगी येते हे गणाला समजू लागलं. तशातच वरून जोर जोरात लाथा बुक्क्या आणि काट्या बरसू लागल्या. नाकावर दाबलेल्या रुमालातील क्लोरोफॉर्मची गुंगी वाढली आणि गणा कोसळला. त्याला मजबूत घुसळल्यावर उचलून बाहेरून आणलेल्या मारेकऱ्यांनी सोबत आणलेल्या गाडीत टाकलं. गणाचं शरीर मुटकुळं मरणासमान होऊन पडलेलं. तिकडे बरखाच्या आरोळीनं धांदल उडताच त्या मारेकऱ्यांनी आपली जीप रेल्वे स्टेशनकडे पळवली. फाटक बंद पाहिल्यावर गणाचं शरीर पोत्यात भरलं आणि स्टेशनकडे धावले. फलाटावर गाडी उभी होतीच. तिच्या टपावर पोतं चढवून माघारी फिरले. गणाचं शरीर ठेवलेली रेल्वे गाडी सुटली आणि फाटकाजवळून जाऊ लागली. तो पावे तो बरखाला घेऊन गणाची जीप गाडी तालुक्याला जाण्याकरता उभी होती. माझा गणा मला बोलवतोय, तो पहा बोलवतोय असं म्हणत पाणी मागत बरखानं मान टाकली. सखाची गाडी पुढे जात होती. त्या रस्त्यानं पुन्हा पुन्हा तीस तीस झाडं, तीस तीस स्टेशन दिसत होते. निलेशाबाईला भासू लागलं आणि असं वाटलं की आपण गोल गोल फिरतोय. त्यानं परत गाडी गणाचं शरीर गाडीतनं जिथं पडलं होतं तिथेच दामटली. बाई गाडीनं चार स्टेशनं टाकली आणि एक चढ असलेल्या घाटात आली. तिथं गाडीमार्ग थोडा वळणाचा आहे, कासारवाडीच्या पुढं. घाटाच्या दोन्ही बाजूला भरगच्च रानं आहेत. या दरीत थेट सहसा कोणी येतच नाही. गाडी वळणाचा चढ चढताना तिथंच माझं शरीर खोल दरीत फरंगळत पडलं होतं. माझं शरीर हे ऐकल्यावर बाई चक्रावलीच. पण तितक्यात सखानं माझं म्हणजे माझं मालक गणाचं हो बाई असं सांगून सावरलं. त्याच वेळी सखाची गाडीही कासारवाडी जवळच्या नेमक्या त्या दरीजवळ थांबली. बाई, आमचं मालक याच खोलदरीत पडलं होतं. बाईच्या अंगाचा थरकाप उडाला. त्या सखाला म्हणाल्या, अहो लवकर चला इथून, मला भीती वाटतीये असं म्हणून विनवणी करू लागल्या. थांबा बाई, आलोच म्हणून सखा खाली उतरला. बाईला वाटलं लघुशंकेला गेला असावा. सखा हातात काहीतरी पिशवी घेऊन परतला होता. लगेच गाडी सुसाट वेगाने आरणेवाडीकडे जाणाऱ्या रस्त्याला लागली. बस आता आलीच वाडी.
सखानं सांगताच बाईला हायसं वाटलं. बाई, शिवदे गुरुजी गावाला गेलेत म्हणून तुमची सोय आमचं थोरलं मालक माना राऊत यांच्याकडे करायला सांगितलीये. मी तुम्हासनी घरासमोर सोडून तसंच रानातल्या शेतात जाणार आहे. एवढी पिशवी मात्र माना राऊत म्हणजे आमच्या मालकाकडे द्या. मला उशीर झालाय, परतावंच लागल. आणि इतका निरोप द्या की गणाजीराव खोळंबलेत तसेच. असं म्हणत हातातली पिशवी बाईच्या हातात ठेवली आणि त्यांना घरासमोर उतरलं. निलेशा बाईला काहीच कळेना. वाड्याच्या उंच जोत्याजवळ जात त्यांनी दरवाजा ठोठावला. पहाटेच्या समयी त्यांचा जास्तच आवाज वाटू लागला. बऱ्याच वेळेनंतर मानाजीराव आले. दरवाजा उघडला. समोर नवख्या पोरीच्या वयाच्या बाईला पाहताच कोण पाहिजे तुम्हाला असे त्यांनी विचारले. बाबा, मी महाजन मास्तरीन, तुमच्या सखा ड्रायव्हर सोबत आली आहे. तुमच्या वाडीतील शिवदे गुरुजी गावाला गेलेत आणि तुमच्याकडे थांबायला सांगून गेलेत असं सखा सांगून आत्ताच शेताकडे गेलाय. ही पिशवी पण तुमच्याकडे द्यायला लावली आहे. बाई काय बोलते हे मानाजीरावांना काहीच कळेना. कोण सखा, कोण आमचा ड्रायव्हर? पण शिवदे गुरुजी नाव ऐकल्यावर मात्र त्यांनी बाईला आत बोलावून घेतले आणि पार्वतीस हाक मारली. बाबा, ही पिशवी घ्या असं म्हणून बाईंनी पिशवी त्यांच्या हातात दिली. कुणाची आणि कसली पिशवी हे विचारणार तोच पार्वती आली. मानाजीरावांनी निलेशाबाईंची ओळख पार्वतीला करून दिली. ती पिशवी घेताना मानाजीराव ही पिशवी आमची नाही असे म्हणू लागले. पण बाई बोलल्या, बाबा, सखाने तर तुमच्याकडेच द्यायला लावली आहे. पण त्यांनी का कोणास ठाऊक पिशवीत काय आहे हे पाहू म्हणून पिशवी खोलली आणि जागेवरच त्यांचा थरकाप उडाला. त्यांना पिशवीतल्या इतर दागिन्यात उठून दिसलं ते हातातलं कडं. ते वीज फारल्यागत पुन्हा पुन्हा चाळून पाहू लागले. तेच कडं, तोच गोफ, तीच अंगठी जे आपला पोरगा गणा घालायचा आणि त्यात बाकीचेही दागिने होते. त्यांनी जोराचा टाहो फोडला. तशी पार्वती पण आली. तिची तर शुद्धच हरपली. तीन वर्षात गणा कुठे गेला काहीच तपास नाही आणि आज अचानक त्याचे दागिने घरी यावेत म्हणून ते हमसून हमसून रडू लागले. निलेशा महाजनला काहीच कळेना. ती कावरी बावरी होऊन पाहू लागली. तशातच तिचं लक्ष भिंतीवरील तसबीरीकडे गेलं. तसबीरीकडे बोट दाखवत ती म्हणाली, अहो बाबा, अहो बाबा, ह्याच सखाबरोबर मी आले. त्यांनीच ही पिशवी मला दिली आणि तुम्हाला द्यायला सांगितली. हे ऐकून मानाजीराव म्हणाले, पोरी, तो सखा नाही, तोच आमचा लेक गणा आहे जो तीन वर्षापासून लापता आहे. यातले बरेच दागिने त्याचेच आहेत. हे ऐकल्यावर निलेशा महाजन कोसळलीच आणि तिला आता माझं शरीर हा शब्द आठवला.
आणि आपण रात्रभर कोणासोबत होतो हेही कळून चुकलं आणि ती जागेवरच बेशुद्ध पडली. पहाटेचा कोंबडा आरवला खरा. निलेशाबाई आठच्या गाडीने येऊन कशाबशा पहाटे वाडीत आल्याही, पण त्या बाराला येणार म्हणून दहा वाजताच रेल्वे स्टेशनवर गेलेल्या शिवदे गुरुजीचं काय?